नमस्कार, आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण सकाळी लवकर उठणे हे आरोग्यासाठी किती चांगली सवय मानली जाते याविषयी माहिती बघणार आहोत. यामुळे तुम्हाला एक नाही तर अनेक फायदे मिळतात. जर तुम्ही सवय लावली तर तुम्ही कधीही आजारी पडणार नाही. जर तुम्ही सकाळी लवकर उठलात तर तुम्ही तुमच्या आरोग्याचा आरोग्यासाठी वेळ देऊ शकता. यासाठी तुम्ही लवकर उठून व्यायाम किंवा योगासनांना वेळ देऊ शकता. यामुळे एकतर तुमचं वजन देखील नियंत्रणात राहणार आहे. जर तुम्ही सकाळी उठून वर्कआउट केले तर तुमचे हृदय देखील निरोगी राहू शकते. त्यामुळे तुम्हाला हृदयाशी संबंधित कोणत्याही प्रकारचा आजार किंवा कोणत्याही प्रकारच्या समस्या कधी जाणवणार नाहीत. सकाळी लवकर उठून ताजी हवा घेतल्याने शरीरातील पेशी मजबूत होतात, त्वचेच्या पेशी देखील तयार होतात, त्यामुळे तुम्हाला तरुण दिसण्यास मदत होते. सकाळी लवकर उठलात तर तुम्ही तुमच्या कामावर जास्त पद्धतीने लक्ष केंद्रित करू शकता. तुम्हाला चांगले आउटपुट ह्यामुळे मिळते आणि तुमचे तुम्ही तुमचे काम लवकर लवकर पूर्ण करू शकता. जर तुम्ही सकाळी लवकर उठून रिकाम्या पोटी जर व्यायाम करत असाल तर तुमची पचनक्रिया देखील बरोबर राहते. यामुळे तुम्हाला कधी बद्धकोष्ठतासारख्या समस्याही उद्भवत नाही. त्यामुळे प्रत्येकाने सकाळी लवकर उठावे, ब्राह्ममुहूर्ताला प्रत्येकाने उठण्याचा प्रयत्न करावा. यामुळे तुम्हाला भरपूर असे फायदे मिळणार आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. सबस्क्रिप्शनसाठी कुठलेही यूट्यूबवर चार्जेस नसतात, त्यामुळे प्रत्येकाने चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.